आदित्य सुभाष गायकवाड शिवेंद्र हर्षल गायकवाड आदि गायकवाड वडकी हा या मैदानातील आठ सुटतोय सुटला गड्या क्रमांक आठ सुटला आठ मध्ये दहा गाड्या होत्या आणि गाड्या पळत आहेत दोन आणि दोनच गाड्यांमध्ये लढत चालू आहे हे आता पुढं निष्ठून आला सुंदर आणि डोळ्याचं पारणं फिटणारी या ठिकाणी गाडी पळतोय सुंदर आशिया मैदानाचा गेल्या वर्षीचा एक नंबर सामान पटकाला होता असा उजवीला मथूर आणि डावीला चिमण्या आणि छोटो दुरकरीच निर्वाद वर्चस्व अभिजीत मुड़क मोडक मुड़क, मोडक आबा अभिजीत मुड़क सुंदर अशी गाडी पाली ओझविला पाला रणवीर भाई पटील अडवली कल्याण यांचा ठिकाणी मथुरपाला आणि डाविला बापूसाहेब भाडळे वाघुली बाजी शालगुप्त तळेगाव यांचा ठिकाणी चिमण्या पाला सुंदर अशी गाडी सिमिला पात्र केली छोटो ड्रायव्हर छत्रपती संभाजीनगरकरांनी